akotमध्ये बिबट्याच्या कातडी तस्करी प्रकरणानंतर आता खवल्या मांजर तस्करीचा मोठा खुलासा झाला आहे. वन विभागाने गोपनीय माहितीच्या आधारे मोर्शी तालुक्यात छापा टाकून तस्करांच्या मुसक्या आवळल्या. या कारवाईत दुर्मिळ प्राणी ताब्यात घेण्यात आला आहे. akot येथे बिबट्याच्या कातडी तस्करी प्रकरणानंतर आणखी एक मोठा गौप्यस्फोट झाला आहे. अमरावती जिल्ह्यातील मोर्शी तालुक्यात वन विभागाने गोपनीय माहितीच्या आधारे मोठी कारवाई करत खवल्या मांजराच्या तस्करीचा पर्दाफाश केला आहे. akotमध्ये यापूर्वीच बिबट्याच्या कातडी तस्करी प्रकरणात 3 आरोपींना अटक करण्यात आली होती. मात्र मुख्य आरोपी फरार होता. तपास सुरू असतानाच वन विभागाने मोबाईल नेटवर्क आणि CDRच्या आधारे मुख्य सूत्रधार राजकुमार सिकचीशी संबंधित मोठ्या तस्करांचा शोध घेतला. वन विभागाच्या पथकाने बनावट ग्राहक बनून 5 कोटींना खवल्या मांजर खरेदी करणार असल्याचे सांगत सापळा रचला आणि तस्करांना रंगेहात पकडले. या कारवाईत किसन गायकवाड राहणार पिंपळखुटा मोर्शी, केशव माधव भिवगडे राहणार आष्टी, सुनील पवार राहणार वाघोली आणि मोहन मनोरे राहणार टुंबणी या आरोपींना अटक करण्यात आली आहे. ही यशस्वी कारवाई अमरावतीतील प्रधान मुख्य वनसंरक्षक ज्योती बॅनर्जी आणि उपवनसंरक्षक डॉक्टर कुमार स्वामी यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. सहाय्यक वनसंरक्षक सचिन खुणे, विश्वास थोरात आणि विशेष सेवा पथकाने या मोहिमेत महत्त्वाची भूमिका बजावली. या कारवाईत आणखी काही मोठे तस्कर समोर येण्याची शक्यता वन विभागाने व्यक्त केली असून पुढील तपास सुरू आहे.
27 जानेवारी रोजी अकोला वन विभागानं बिबटच्या कातडी संदर्भामध्ये 3 आरोपी अटक करण्यात आले होते. सदरील आरोपी 10 दिवस झाले या कार्यालयाच्या फॉरेस्ट कस्टडीमध्ये आहेत. त्यांच्यावरून गोपनीय माहितीवरून व त्यांच्या मोबाईलच्या CDRवरून एक आम्हाला अशी बातमी मिळाली की अमरावती या ठिकाणी एक पँगोलिन खवले मांजर याची शिकार करून ती विक्रीसाठी आणण्यात आली होती. सदरील वन विभागानं, अकोला वन विभागानं सदरील ठिकाणी ट्रॅप लावून एक पँगोलिन आणि 4 आरोपी रंगेहात सापळा रचून पकडण्यात आलेले आहेत.
अंदाजे आपण फिर्यादी आहेत.
सदरील फॉरेस्ट विभागानं डमी मेंबर म्हणून त्यांच्यासोबत डील करत होते. तर सदरील डील ही 2 कोटी रुपये आहे असे सांगून त्यांना सापळ्यामध्ये पकडण्यात आले. 4 आरोपी अटक करण्यात आलेले आहेत आणि एक पँगोलिन खवले मांजर देखील ताब्यात घेण्यात आले. खवले मांजर हे अंधश्रद्धेसाठी धन वगैरे कुठनं काढण्याचे असे अंधश्रद्धा आहे, त्या हिशोबाने ते विक्री खरेदी विक्री करतात.